ठरलं, चिकन खायचं, मटण खायचं. मटण ताट किती, चिकन ताट किती, नाही झालं तर बटर चिकन अंडी घ्यायची, तंदूर रोटी किती, भाकरीला किती. ठरल्यानंतर मी तुम्हाला सांगू आमचं काय ठरलंय.
व्हिडिओ घ्या बाबा.
मग काय, मी गेलो आत हॉटेलला, काय नियोजन चालू आहे बघायला. हे काय जमते जरा बघतो. आज जाऊन बसायची व्यवस्था वगैरे बघितली. तोपर्यंत आमचे मित्र अजून चर्चाच करायला ती, चिकन खायचं की. मित्रांनो, आज आपण आमच्या मित्रासोबत आलो जेवायला. अजून जेवणाचं फिक्स झालेलं नाहीये. आम्ही आलो एका हॉटेलला, आता जाणार दुसऱ्या हॉटेलला. जवळजवळ 20-25 जण होती. मग डिस्कशन सुरू झालं, कुठं खायचं. मग एक गँग म्हणायला लागला इथं खाऊया, एक गँग म्हणाला तिथं खाऊया. ठरलं, कार्यकर्ते बसली की मग टेबलला. आता टेबलला जेवण येणार. काही जण तर पहिलाच टेबल धरून ठेवलेली होती आणि लागली की सगळी मोबाईलमध्ये. मग काय केलो, एक एक करून सगळ्यांची मोबाईल जमा केले. अरे देतोयस का नाही म्हटलं. मग एकटा बसला होता, मोबाईल दिली कानाखाली. मग सगळ्यांचा हळूहळू काढून घेतलो आणि वेटरला म्हटलो, हे घे मोबाईल आणि जा तिकडं. मग आला मसाले पापड. एका मसाले प्लेटमध्ये सगळीजण तुटून पडली. तासभर झाला जेवणाची ऑर्डर देऊन. 1 किलो कांदा संपला, एक भांडं पांढरा रस्सा संपला, तरी काय जेवण येईना झालं. मग मी तर थोडी वैतागली. इकडे टाइमपास केल्यानंतर आलं जेवण. सांगितली होती बटर चिकन हंडी आणि एकानं सांगितली होती काय कुलबुर्ग काय सांगितली होती. मग चालू केलं. अशा नंतर आमचं जेवण झालं. रात्रीचे वाजले 11:30. आम्ही दिले जेवणावर तडी. मग घरला परत आमच्या घरी.